नमस्कार, मी रेणुका पवार, प्रखर लोकमान्यमध्ये आपले स्वागत आहे. आज स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपल्या भारतात खेडोपाडी आरोग्य व्यवस्था पुरेशी नाही. काही दिवसातच लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजेल आणि पुन्हा चालू होईल आश्वासनांची खैरात. पण निवडणुकीच्या तोंडावर दिलेली आश्वासनं ही कितपत पूर्ण होतात? अशीच आश्वासने महाडकरांना यापूर्वीही मिळालेली आहेत. दिवंगत आमदार माणिकराव जगताप यांच्या प्रयत्नांनी सुरू झालेले महाड ट्रॉमा केअर सेंटर अजूनही परिपूर्ण झालेलं दिसत नाही. नंतरच्या काळात आमदार भरत गोगावले यांनीही महाडच्या जनतेला आरोग्य सुविधांच्या नावावर फक्त आणि फक्त आश्वासने दिली आहेत. आमचे प्रतिनिधी मनोज चेंडेकर यांनी महाड ट्रॉमा केअर सेंटरचा आढावा घेतला असता धक्कादायक माहिती समोर आली. ट्रॉमा केअर सेंटरमध्ये एक्सरे मशीन आहेत, पण तज्ज्ञांना रुग्ण आल्यानंतर बोलवावं लागतं. तर दुसरीकडे प्रसूती विभाग आहे, पण त्यामध्ये सोनोग्राफी मशीन नाही. सर्वसामान्य नागरिकांना सोनोग्राफी करायची असल्यास त्यांना जवळपास पंचवीस किलोमीटर लांब माणगाव किंवा जवळपास शंभर किलोमीटर लांब असलेले अलिबाग शासकीय रुग्णालयात जावे लागते. त्या प्रवासात रुग्ण दगावण्याचा किंवा प्रकृती जास्त बिघडण्याचा धोका असतो. त्यामुळे बहुतांश नागरिकांना खासगी रुग्णालयात परवडत नसताना सुद्धा सोनोग्राफी करून घ्यावी लागते.
डिलिव्हरीला वेळ आहे, मात्र सोनोग्राफी ही कुठून केलीस तू?
खासगीमधून.
किती पैसे गेले?
पंधराशे तीन वेळा केले.
म्हणजे
चिट्ठी ये लोग देते चिट्ठी.
सॉरी, मतलब चिट्ठी दी थी आपको और उसके बाद आपने बाहर से सोनोग्राफी की, वो कितना लिया बाहर से?
हम्म. हाँ, अठारह सौ, अठारह सौ.
तो आपको कुछ अ, परवड़ता है क्या वो?
नहीं परवड़ता है.
तसेच रक्त तपासणीसाठी सुद्धा माणगाव शासकीय रुग्णालयावर अवलंबून राहावं लागते, कारण त्यांची रक्त तपासणीसाठी स्वतःची प्रयोगशाळा सुद्धा नाही.
आणि रक्त रिपोर्ट काढला तर? आणि रक्त रिपोर्ट
रक्त रिपोर्ट काढले ना तर ते माणगावला जातात आणि ते दुसऱ्या दिवशी सकाळी भेटतात दहा वाजता.
हा, आणि किती काय आठवडा लागतो?
नाही, आठवडा काही जे स्पेशल टेस्ट असतील ना, ज्या ते ठाण्याला वगैरे ते Panvel ला पाठवतात, मग त्यांना उशीर लागतो.
आठवडा लागेल. हम्म. हम्म. ओके.
आता जशी थायरॉइडची टेस्ट आहे ती उशिरा भेटते त्याच्या.
हम्म. ओके.
आमचे प्रतिनिधी मनोज चेंडेकर तिथे असताना अशाच एका रुग्णाला अपुऱ्या सोयी सुविधांअभावी माणगाव शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले. त्यावेळी डॉक्टरांना विचारले असता स्थानिक डॉक्टरांनी आमचा याच्याशी काही संबंध नाही असे संतापजनक वक्तव्य केले.
ठिकाणी डॉक्टर नागडे देखील आहेत, आपण त्यांना पण देखील विचारू.
का बरी इथे सुविधा मिळत नाही गोरगरिबांना?
सर, आर एचचा आमचा काही संबंध नसतो. आमचा संबंध आहे फक्त आम्हाला कॉल पडला वन झिरो एटला की आम्ही तो पेशंट आम्ही समोरच्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण हे करतो, शिफ्ट करतो.
पण तुम्ही डॉक्टर ना, तुमचं नाव काय?
हा, डॉक्टर नागरे.
मग आता ही सुविधा ग्रामीण रुग्णालय मोठं नाव आहे ना,
सर, त्याचा आमचा काही संबंध नाही. आम्ही त्या विषयावर कसं काय बोलणार?
आज जर माणगावला जर ट्रीटमेंट नाही झाली आणि किंवा अलिबागला, तर त्यांना प्रायव्हेटमध्ये पण हलवायला लागेल ना, स्थलांतर करायला लागेल.
हा सर, त्याचा विषय आम्ही नाही बोलू शकत. त्या पेशंट जर कॅपॅसिटी असेल तर ते गव्हर्नमेंट सर्व्हर असतील, आम्ही काय बोलणार त्या विषयावरती? आम्ही काहीच बोलू शकत नाही ना.
आता आपण पाहू शकाल हाच हेच ते पेशंट आहेत, हे या दोघांचे वडील आहेत आणि या ठिकाणी त्यांचा श्वासांतरचा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे आता हे हलवण्यात आलेलं आहे माणगाव या ठिकाणी.
हो सर.
जर माणगावला नाही ट्रीटमेंट झाली तर डायरेक्ट अलिबाग या ठिकाणी रुग्णालयात, सरकारी रुग्णालयामध्ये, बरोबर ना, हलवण्यात येणार ना अलिबाग सरकारी
सर, तिथले डॉक्टर तिथले डॉक्टर हा सरकारी हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करतात.
अलिबाग मध्येच ना.
तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधला असता त्यांनी अपुऱ्या सोयी सुविधांचा चेंडू प्रशासनाच्या दारात टाकला.
का उपलब्ध नाही आहे सोनोग्राफी मशीन आणि तज्ज्ञ हे दोन्ही अजून शासनाकडून आलेले नाहीत आपल्याला. आपण वारंवार मागणी करत असतो की आपण सोनोग्राफी किंवा इतर तज्ज्ञ जे लागतात ते आम्हाला भेटावेत. पण जसं जसं उपलब्ध होतात तसं तसं शासन आपल्याला प्रोव्हाइड करत राहतं तज्ज्ञ किंवा मशीन्स असं.
महाड शहरात एखादा गंभीर अपघात झाल्यास महाड ट्रॉमा केअर सेंटर शंभर किलोमीटर लांब असलेल्या अलिबाग शासकीय रुग्णालयाच्या कुबड्या घेऊन नागरिकांना काय सुविधा देणार? त्यातच स्थानिक आमदार भरत गोगावले यांनाही संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही.
आणि त्या ट्रॉमा केअर मध्ये सिटी स्कॅन किंवा एम आर I किंवा सोनोग्राफी सारखी सुविधा ही सामान्य नागरिकांना भेटत नाहीये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून तुम्ही काय सांगाल?
थांबा जरा, थांबा, एक कार्यक्रम चालू आहे.
केवळ निवडणुकांच्या तोंडावर मोठमोठी आश्वासने देऊन नंतर विसरून जाणे हे सध्याच्या राजकीय पुढाऱ्यांना शिकवायची गरज नाही असेच वाटते.
भारताला स्वातंत्र्य मिळून आणि प्रजासत्ता मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत, मात्र आजही मूलभूत गरजा हे सामान्य नागरिकांना मिळत नसल्याचं दिसून यायला लागलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य, पाच वर्षाकरिता येणारा राजकारणी हा आपल्या भाषणामध्ये नागरिकांना छाती ठोक सांगून देत असतो की मी आरोग्य सुविधा किंवा इतर सुविधांचा लाभ तुम्हाला चांगल्या दर्जाचा मिळवून देईल, मात्र तसं न होता पाच वर्ष संपताना त्याचे त्यांच्या शब्दांचं फक्त आश्वासन म्हणूनच राहतं. अशीच परिस्थिती आता महाड शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय ज्याचं नाव आहे ट्रॉमा केअर सेंटर, स्वर्गीय माजी आमदार माणिकराव जगतापांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेला हाच तो ट्रॉमा केअर सेंटर. मात्र ह्याच ट्रॉमा केअर सेंटरमध्ये आज आरोग्य यंत्रणा जी महत्वाची आरोग्य यंत्रणा आहे ती म्हणजे sonography, C T scan, M R I अशा महत्वाचे आरोग्य यंत्रणा नसल्या कारणाने आज सामान्य नागरिकांना न परवडणाऱ्या महागाईमध्ये खाजगी सेंटरमध्ये जाऊन sonography, M R I, C T scan करावं लागतं आणि खिशाला कातर देखील मारावी लागते.
मग जिम्मेदार कोण, सरकार की लोकप्रतिनिधी? अर्थातच आमदार भरत गोगावले या रुग्णालयाकडे दुर्लक्ष करतात असंच आता चित्र निर्माण झालेलं आहे. मी मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya news channel, Mahad, Raigad.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.